म्हणलं की हे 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 केलं तर मग ते जस्ट सांगतात की त्यांना माहिती उत्तर कुठे आहे. मग ते कोणत्या पद्धतीने जायचं हे सांगतात, फक्त डायरेक्ट उत्तर नाही सांगत. आणि एडिसनला जेव्हा बल्बचा शोध लावल्यावर जेवढा आनंद झाला असेल ना, तेवढा आनंद एका प्रश्नाचं उत्तर आल्यावर मुलांना होतो. मग तोच आनंद एखाद्या शिक्षकाने मुलांना डायरेक्ट उत्तर सांगून तो आनंद हिरावून घेण्यापेक्षा कोणत्या पद्धतीने जायचंय हे जर मुलाला सांगितलं.
शिक्षकांनी शिकवावं का शिकवू नये?
शिक्षक हा शिकवण्यासाठी नसतो, शिक्षक हा शिकण्यासाठी मदत करणारा असतो.
आता तू कुठल्या माध्यमातून देणार आहेस परीक्षा?
इंग्लिश.
इंग्लिश.
तुला असं वाटत नाही की आपल्याला कधी शिक्षकाची, आता तुम्ही सगळं शिकवताय, फक्त तो मार्गदर्शन करतो, पण असं असून सुद्धा तुला एखादं एक्झाम्पल असेल मॅथ्स सायन्समधलं कन्सेप्ट आहे ती तुला असं कधी वाटलंय का की ही मला टेक्नॉलॉजीमधनं सुद्धा समजत नाही आणि यासाठी मला एखाद्या शिक्षकाकडे एक्सपर्टकडे जावं, असं तुला आजपर्यंत कधी दहावीच्या ह्याच्यामध्ये कधी वाटलंय का तुला?
हां, मग आता मी ज्यावेळेस जाते, मी मगाशीच मला एक समजत नव्हतं फिजिक्सची कन्सेप्ट थोडी ती आहे. मी एका दादाला विचारलं, आमच्या इथलाच आहे प्रतीक दादा, त्याला मी विचारलं, त्याने मला जस्ट काय आहे ते बेसिक सांगितलं, जस्ट हे असं असं आहे.
म्हणजे सिनियर स्टुडंट.
मग त्यानंतर हो, सिनियर स्टुडंट.
नाही, मी म्हणतोय काय की असं तुला वाटलं का
मी ती सांगते, ती सांगते.
शिक्षक इथे शिक्षकच नाही आहेत स्पेसिफिकली.
नाही असं वाटलं का? मला प्रश्न काय आहे की असं एवढ्या आता तू
नाही, आता सर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे वारे_गुरुजी कसे घडतील?
नाही नाही, म्हणजे पोरं बाळ
प्रश्नात लक्षात आलं ना?
म्हणजे आम्ही कुठून सुरुवात करावी थोडीफार?
किती हाय लेवलला जाऊन वारे_गुरुजी घडतात ते.
आम्ही कुठून सुरुवात करावी?
निधी ना.
फारसं नाही तरी थोडंफार तरी व्हावं असं.
सॉरी, डिस्टर्ब करतोय.
नाही, तेवढ्या प्रश्नाचं उत्तर देऊ देत सर.
सरांनी आपल्याला प्रचंड वेळ दिलाय.
ठीक आहे, ठीक आहे, अगदी you R right.
आपल्याला प्रचंड वेळ दिलाय. यूट्यूबवर व्हिडिओज आहेत, सरांचं पुढचं सगळ्या गोष्टी आपल्याला वाचायला बघायला मिळणार आहेत. सरांचीच आधीची शाळा आपल्याला बघायची आहे अजून वाबळेवाडी, ते लोक अजून थांबलेले आहेत तिथं.
अरे अरे,
आपण त्यांना रिक्वेस्ट केली होती, त्यांना प्रचंड त्रास दिला सर, मी तुम्हालाही त्रास दिला आहे उशिरा येऊन.
उशिरा येऊन.
आणि सर जर म्हणले की उशिरा येऊन फार चांगलं काम केलं तुम्ही, आणि खरंच झालं तसं. आता ते ड्रायव्हरना धन्यवाद द्यायला पाहिजे, त्यांनी सुद्धा सगळं शूटिंग केलं आहे इथलं. म्हणजे आपल्या मुलांसाठी काय करता येईल. आमचे पवार सर तर पाठीमागे लागले होते की माझ्या मुलग्याला मी घेतो, म्हणजे तिथं काय चाललंय कळेल त्याला, पुढच्या पिढीला. तर सगळ्यांच्या मनामध्ये ह्या भावना आहेत, त्या सगळ्या ऐकल्यात आपण सरांच्याकडून, सगळ्या गोष्टी शिकलोय आपण. सरांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत, आभार मानायचे तर ते फार अगदी त्रोटक वाटतील ते. तर एक भेट म्हणून आमची कोल्हापूरच्या क्रिएटिव्ह टीचर्स फोरमची आदरणीय सुनील कुमार लवटे सरांनी लिहिलेली पुस्तकं या निमित्तानं मी आपणास देऊ इच्छितो, ती आपण स्वीकारावी.
एक असंच वा, असंच वा. सर पुढे, सर पुढे. चौधरी सर.
नाही नाही, अहो असं असं थांबा, असं असं तुम्ही
असं असंच असंच थांबा.
फक्त उभा राहू का बसू?
नाही, उभं राहू दे.
अहो सर,
बाहेर यायचं.
मला काय म्हणायचं तेच कळेल. पहिलंच असं घ्यायला पाहिजे, सगळं लाईट झाली सकाळपासून.
काही जर खाली बसला तरी चालेल.
तुम्ही उभा राहा.
नाही, काही जर खाली फक्त ह्याच्यावर बस. हा.
हा, गुडघ्यावर.
पायरीवर जाता येते का बघा मागे जरा. हा, म्हणजे जरा सरकार अजून खाली बसता येते का बघा काही.
जाऊ दे बाबा.
बोर्ड लाव. 6 स्टँडर्डला असताना ती संस्था चालू केली.
म्हणजे हे सहावीला असताना?
हो, म्हणजे सगळ्या फ्रेंड्सनी मिळून आम्ही चालू केली. आणि सुरुवातीला आम्ही मूकबधीर मतिमंद मुलांसाठी वगैरे काम करायचो. आणि मागचे एक 8-10 वर्ष जे वंचित HIVची मुलं आहेत, त्यांचे आई वडील वारलेत आणि ती मुलं त्यांच्या आजी आजोबांच्याकडे राहतात. त्यांना जसं होम पॅरेंटिंग या कन्सेप्ट थ्रू आम्ही त्यांच्या घरामध्ये आम्ही त्यांचा सांभाळ करतो. आणि हे सगळं आम्ही स्टुडंट पॉकेट मनी थ्रूच करतो.
आणखी फंड रेझिंगसाठी काय करतो सांग, मध कसा विकतो, काय करतो सांग.
फंड रेझिंगसाठी आता माझं शिक्षण नेदरलँड्समध्ये झालं, तर तिथं आम्ही ब्रँडिंग, मार्केटिंग वगैरे सगळ्या गोष्टी शिकल्यामुळं इथं शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशानं आम्ही शेतकऱ्यांच्याकडून प्रोडक्ट्स वगैरे घेतो. आणि त्यातून आता मध, गिरगाईचं तूप, जॅगरी असे प्रोडक्ट्स आहेत, ते विक्री करून त्यातून निधी उभा करून ते HIVच्या मुलांना न्यूट्रिशन देणं असो किंवा आम्ही गडहिंग्लजमध्ये एक 5 शाळा सिलेक्ट केलेले आहेत, त्यांना इंटरनॅशनल लेवलचे स्कूल करणं, त्या सगळ्या प्रोजेक्टसाठी पूर्ण फंडिंग हे आम्ही या सोशल बिझनेस
आणि विक्री सगळी विदेशात करतो, भारतात विकत नाही.
आपण त्याचा मध खाल्लेला आहे.
हा हा.
आपण त्याचा मध
बॅरिस्टर नगरपालिकेची शाळा.
बॅरिस्टर नाथ पै.
तुमच्यापर्यंत मध त्याचा पोहोचलेला आहे.
ओळख सांगा, ओळख सांगा ना सगळ्यांची.
नाव सांगा. माझं नाव नचिकेत भद्रापूर.
नमस्कार, माझं नाव ओंकार शिंदे.
नमस्ते, मी
नचिकेत, तुझा नंबर दे सगळ्यांना.
हो.
होप फाउंडेशन.
आहे नंबर.
ग्रुपवरती शेअर आहे
ग्रुपवर आपल्या घेऊया आणि
माझ्याकडे नंबर आहे, मी टाकतो.
नंबर. हो, ग्रुप.
एकच बोलते मी. काल माझा भाऊ म्हणजे मला सोडायला, त्याला वारे_गुरुजी म्हणजे असं काय फक्त युट्यूबवर कुठंतरी असं बघितलेलं त्यानं, तो बिझनेसमॅन आहे आणि त्यानं मला सकाळी सोडायला येताना काय बोलला तो की असे जर वारे_गुरुजी आहेत आणि वाबळेवाडी म्हणजे त्या शाळेतून इथं आलेत, मग अशा दोनच शाळामधली मुलं एवढी भाग्यवान का? अशा शिक्षकाला महाराष्ट्र शासनानं प्रत्येक शाळेमध्ये 4-4 महिने पाठवायला पाहिजे आणि सगळा खर्च शासनानं करायला पाहिजे त्यांचा किंवा गाववाल्यानं, आणि सगळ्या शाळा सुधारायला पाहिजे.
नाही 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 नाही, पण महाराष्ट्र बरोबर, पण महाराष्ट्र शासनाने ते आता इम्प्लिमेंट केलंय की यांनी 15 दिवस फिरती करायची आणि 15 दिवस इथे राहायचं.
हे माझा भाऊ बोलला. हा,
ते आता महाराष्ट्रभर फिरतात सगळं, फिरतायत फिरतायत सगळं.
कारण ह्यांचा फायदा फक्त इथेच नको, इथल्याच मुलांना नको, पूर्ण महाराष्ट्राला ह्या सरांचा फायदा झाला पाहिजे.
हे वारे सगळे महाराष्ट्रात वाहून.
हा. अगदी.
आता तुम्ही आलेले हे वारं घेऊन जावा.
Thank you.
Okay.
Sorry. हा,
रोटी बोले ना? हाँ, रोटी. एक रोटी और सबको रोटी क्या? नहीं, एक ही रोटी, एक राइस, सभी को राइस.
कितवीला?
आठवीला.
आठवीला. काय काय शिकते?
मी शाळेमध्ये जे काही जातं सगळं
मग काय आम्हाला माहित नाही शाळेत काय काय शिकवतात ते.
पाहूयात आपण.
अरे वा.
जवळपास 3,500 ते 4,000 पुस्तकं आहे लायब्ररीमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. लहान मुलांसाठी स्टोरी बुक्स आहेत, मोठ्या मुलांसाठी अवांतर वाचनाची आहेत, मोठमोठ्या लोकांच्या बायोग्राफीज आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश सगळ्या भाषांमधनं अवेलेबल आहे. जे ज्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल आहे ते घेऊन ते वाचतात. दुपारी आम्ही लंचनंतर योगनिद्रा घेतो. योगनिद्रेत मुलं पूर्ण वेळ झोपलेली असतात. ते पूर्ण श्री श्री रविशंकरची क्लिप आम्ही 20 मिनिटाची आहे ती प्ले करतो. त्या 20 मिनिटात मुलं पूर्ण झोपलेले पण नसतात, पूर्ण जागे पण नसतात. पण प्रत्येक मुलाला फ्रेश होण्यासाठी वेगळा टाईम लागतो. काही पटकन फ्रेश होतात, काहींना जास्त वेळ लागतो. मग आम्ही काय करतो की ती जी 20 मिनिटाची क्लिप आहे त्याला पुढे मनाचे श्लोक असतील किंवा मग साऊंड थेरपीच्या काही फ्रिक्वेन्सीज असतील त्या ऐकून ती अर्धा एक तासापर्यंत आम्ही ती वाढवतो योगनिद्रा. आणि फ्रेश झाल्यानंतर लगेच हे बुक्स मुलांना आम्ही वाचायला देतो. ही पुस्तकं वाचल्यानंतर न याचे आवडलेली वाक्य असतील किंवा समरी असेल हे आम्ही लिहून ठेवतो. तिकडे चार्जिंग स्टेशन आहे. शाळेत जेवढे काही लॅपटॉप्स आहेत, टॅबलेट्स आहेत, ते सगळे इथे चार्ज केले जातात.
आणि इथे प्रत्येक जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, प्रत्येक याची जबाबदारी मुलांकडेच आहे. आम्ही मुलांनी मुलांची मुलांसाठी चालवलेली शाळा अशी एक पद्धत शाळेमध्ये आम्ही राबवतो.
मग शिक्षक काय करतात?
शिक्षक फक्त शिकायला मदत करतात, शिकवत नाही. आता समजा लायब्ररी आहे तर दोन मुलं मुली याचा पूर्ण मेंटेनन्स ठेवतात. मग कोणतं पुस्तक बाहेर गेले, परत आले की नाही, हे सगळं तेच मुली बघतात. असं ओव्हरऑल सगळ्याचं सगळं मॅनेजमेंट शाळेचं जसं मुलंच पाहतात.
पुस्तक हरवलं तर काय करते?
हो नाही, पुस्तक बाहेर जाणार नाही, शक्यतो कुठे जाणार नाही याची काळजी मुलं घेतात.
ते कशी घेतात?
पुस्तक जे घेतल्यानंतर न वाचून झाल्यावरती परत त्याच्या जागेवर आणून ठेवायचं.
इनशर्टमध्ये घेऊन गेलो तर?
नाही, असं कोणी घेऊनच जात नाही, कारण इथे नोंद केली जाते कोणी कोणतं पुस्तक घेतलंय, कोणी नाही घेतलं ते.
CCTV आहे?
How you feel about India?
Nothing, no feeling. We live
And why you have visited here this Osho Garden?
For a little place of silence within the noise of Pune.
Pune, there. In the heart of the city, there is a silence is there. Okay.
And clear air.
We are all the.
You are recording us?
Why recording?
No, not recording. They are taking your memories.
Yes.
I might say that I have a hard time here with the
air, the pollution. Yes.
Pollution. Okay. There is no pollution. Is silent places here.
Well, less. There's less.
And which places are you visiting after this?
No, we've been in a number of places.
Only historical places.
Yeah.
Okay. What is your reaction about India?
We love India. We love India. But
Indian art, culture, and sculpture.
Food, the food.
Food, you love food. We are from Kolhapur.
Ah, where is Kolhapur?
Kolhapur is there in the Maharashtra, one place, historical place.
Maharashtra.
And if you want to know what I love about India, it's
India,
Which country?
Wealth of smells, and color.
smells Colors.
Yeah.
And nature is also good here.
Well, when you find it.
Yes.
In the city.
And what, by profession, what are you?
I'm a psychologist.
Psychologist.
Which country?
Israel.
Israel, there from Israel. And how many days you are staying here?
We're here, we're leaving today, but we'll be in Chennai another 10 days.
We all teachers, we have came here for study tour. Pune. There are some model schools where we have yesterday visited Model which has got the first rank in the world.
Visited some model schools. Four.
That school has got the first Jalandhar_nagar.
Jalandhar Nagar.
Two Global schools are there.
Global school.
We have visited those schools.
Okay. Good.
Nice to meet you, sir.
Nice to meet you.
थांबा एक थांबा सर, थांबा सर, थांबा सर, थांबा सर. मी इथं बस.
मेरा एक फोटो लेके मेरा मोबाइल पे भेज सकता है?
नहीं, मुझे आता नहीं है भेजने को.
आपका नहीं है क्या नंबर?
नहीं, मेरे को फोटो आप लेके मेरा मोबाइल पे भेज सकते हैं?
भेजिए भेजिए द्या. हा, चला चला. मला येत नाही. त्यांचा मोबाईल नंबर घ्यायला पाहिजे, सेव्ह करायला पाहिजे. सर घेतले सर. सर पानांचा शेप वेगळा आहे.
राजू.
टाईप आहे ते बांडगुळ आलेलं त्याच्यामुळे
नाही, ते झाडच तसं आहे मॅडम. नाही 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 नाही,
त्याचं नाही, ते ह्याच आहे, ह्याच आहे.
त्याचाच भाग आहे तो.
त्या झाडाचं आहे बघा हे.
हा हा, त्या वरती पण मुळे आहेत.
त्या पण मुळ्याच आहेत ते.
त्या मुळ्याच आहेत.
त्या पण मुळ्याच आहेत, ह्या पण मुळ्याच आहेत.
हे झाडच तसं आहे.
ते बांडगुळ आहे.
हे वेगळं आहे. नाही नाही, हे वेगळं आहे.
हे आहे की दुसरं ते आहे.
हे वेगळं आहे, हा भाग वेगळा आहे.
व्हिडिओ घेतला, छान, मस्त. बोलायला होतं काय? ते व्हिडिओ करता येते. तुला व्हिडिओ करता येते.
कसं पाहिजे?
मधून जरा जागा सोडा. इकडे.
ओके.
त्यावेळेला ह्याचा फोटो गावावरचा माझ्याकडे आला. गावावरच होता.
बंद.
दौरा झाला आणि जगदाळे सरांना तिकडे गेलो. आता हा व्हाय नको म्हणून मग सरांनी म्हणलं की काय काय ॲडजस्ट करून येत. आणि मग खरोखरच असा आनंद झाला की सरांनी काल एक त्या राजेशला प्रश्न विचारला होता की तुला ट्रेनी व्हायचं आहे का ट्रेनर?
आणि तिनं सांगितलं की मला दोन्ही पण, म्हणजे मी दोन्ही पण आहे. म्हणजे त्यातनं अशी व्यक्ती घडवायचं ही अशी ऊर्जा मला कालपासून मी त्याचा विचार करतोय की
शंकर जगताप, माझी शाळा केंद्रीय प्राथमिक शाळा पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी शिवशाहू फाउंडेशनचा अध्यक्ष पण आहे आणि दीपक सरांच्या माध्यमातून गेले 3-4 वर्ष क्रिएटिव्हशी बांधील आहे आणि आदरणीय कृषीतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय लवटे सरांचा सहवास लाभावा या एकाच उद्देशानं या सेवेत सामील झालो. आणि वारेगुरूंची जुने मित्र आहेत, त्यांची शाळा बघून तशी शाळा माझी पाचगावची मला करता येईल का या दृष्टिकोनातून मी यात सहभागी झालो. धन्यवाद.
ते आपल्या शाहूवाडी तालुक्यात वगैरे आपल्या क्रिएटिव्हचं भरपूर संघटनाचं काम करतात. आपल्या दौऱ्यात.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से। यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से।
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से।
हम हैं राही प्यार के, चलना अपना काम।
हम हैं राही प्यार के, चलना अपना काम। पल भर में हो जाएगी हर मुश्किल नाकाम। पल भर में हो जाएगी हर मुश्किल नाकाम।
हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे।
हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे।
यूं ही कट आएगा सफर साथ चलने से।
कि मंजिल आएगी नजर साथ चलने से।
ला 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 ला।
चांगले विचार चांगलं कार्य घडवतं आणि चांगलं कार्य चांगलं फळ देतं, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि अशाच खूप चांगल्या विचारांचा साठा आपल्याजवळ व्हावा या एका कारणासाठी मी तुमच्या सर्वांच्या सहवासात आलेले आहे. आणि वारे गुरुजींच्याकडे बघितल्यावर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षकाची गरज नसते, फक्त आनंदी आणि शिकण्यास प्रवृत्त करणाऱ्या शिक्षकाची गरज असते. तसं होण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. याआधी क्रिएटिव्ह टीचर्सच्या संपर्कामध्ये मी कर्नूर या ठिकाणी जेव्हा कार्यशाळा घेतली होती तेव्हा आले होते आणि खूप चांगला सकारात्मक बदल माझ्यामध्ये झालेला आहे आणि तशाच प्रकारचा बदल मी विद्यार्थ्यांच्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप प्रमाणात यशस्वी पण झाले आहे, कारण सकारात्मक काम करण्याची ऊर्जा आपल्याला एका नव्या चांगल्या दिशेकडे घेऊन जात असतो, यावर माझा ठाम विश्वास आहे. यापुढेही या सगळ्या प्रेरणेच्या मागं मुख्य जे प्रेरणास्थान आहे ते आदरणीय लवटे सर यांचं आहे, त्याचबरोबर माझे मिस्टर श्री कमळकर साहेब यांचं आहे. या चांगल्या विचारांच्या माणसांच्या संपर्कात असल्यामुळंच मी जास्तीत जास्त चांगला होण्याचा प्रयत्न करत आहे. मला आणखीन चांगलं व्हायचं आहे. काय करेन हे मनामध्ये ठरवलेलं आहे. जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा तुम्हीच जेव्हा मला विचाराल की याची प्रेरणा काय, तेव्हा मी नक्कीच सांगेन की हे क्रिएटिव्ह टीचर्सची 2 दिवसाची वर्कशाळा आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर गणपती कमळकर, सहाय्यक शिक्षण संचालक, कोल्हापूर. गेल्या महिन्यामध्ये मी इकडे हजर झालो. यापूर्वी मी सिंधुदुर्गला प्राथमिक शिक्षण अधिकारी म्हणून काम केलं आणि 2-3 वर्षापासून क्रिएटिव्ह ग्रुपमध्ये मी आहे. सुप्तावस्थेमध्ये होतो, सगळं बघायचं, वाचायचं, पण काही प्रतिक्रिया द्यायची नाही. पण आज खऱ्या अर्थानं समजलं की क्रिएटिव्ह ग्रुपचा उद्देश काय आहे. वारे गुरु यापूर्वी मी कागलमध्ये असताना सगळ्या मुख्याध्यापकांना वाबळेवाडी शाळा दाखवली, पुन्हा जालंधर नगरची शाळा दाखवली. आणि वाबळे गुरुजींचं शेवटचं वाक्य मला आवडलं की स्वतः बदलले की जग बदललं. तर आता आपण इथून जाताना मला तर वाटतं की आपण काहीतरी बदल घेऊन गेलो निश्चितपणे आपली शाळा बदलण्यासाठी. आणि मी काही शाळा बदलू शकत नाही, पण शाळा बदलण्यासाठी शिक्षकांना देखील सहकार्य करू शकतो. या निमित्तानं मी इथून गेल्यानंतर प्रयत्न करेन.
दौरा झाला आणि जगदाळे सरांना आश्वासन तिकडे गेले. आता हा चुकवाय नको म्हणून मग सरांनी म्हटलं तू काय काय ऍडजस्ट करून ये. आणि मग खरोखरच असा आनंद झाला की सरांनी काल एक त्या राजश्रीला प्रश्न विचारला होता की तुला ट्रेनी व्हायचं आहे का ट्रेनर?
आणि तिनं सांगितलं की मला दोन्ही पण, म्हणजे मी दोन्ही पण आहे. म्हणजे त्यातनं अशी व्यक्ती घडवायचं ही अशी ऊर्जा मला कालपासून मी त्याच्या विचार करतोय की
शंकर जगताप. माझी शाळा केंद्रीय प्राथमिक शाळा पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी शिवशाहू फाउंडेशनचा अध्यक्ष पण आहे आणि दीपक सरांच्या माध्यमातून गेले 3-4 वर्ष क्रिएटिव्हशी बांधील आहे आणि आदरणीय कृषीतुल्य व्यक्तिमत्व आणि माननीय लवटे सरांचा सहवास लाभावा या एकाच उद्देशानं या सेवेत सामील झालो. आणि वारेगुरूंची जुने मित्र आहेत, त्यांची शाळा बघून तशी शाळा माझी पाचगावची मला करता येईल का या दृष्टिकोनातून मी यात सहभागी झालो. धन्यवाद.
आणखी आपल्या शाहूवाडी तालुक्यात वगैरे आपल्या क्रिएटिव्हचं भरपूर संघटनाचं काम करतात. आपल्या या दौऱ्यात.
नाव दीपक सीताराम जगदाळे, मुख्याध्यापक म्हणून पाडळी बुद्रुकला काम करतोय आणि क्रिएटिव्ह टीचर्सना जे काही काम देईल माझ्या ते करायचा प्रयत्न करतोय. मी या लवटे सरांच्या मार्गदर्शनाखाली CM sir आहेत, कमळकर साहेब आहेत,
गडेकर सर आहेत, म्हणजे आमची पुरी टीम आहे सिनियर सिटीजन. प्रवीण चौगले सरांचं काय जोश आहे तो पण आणायचा प्रयत्न करतोय आणि या प्रयत्नातून या दोन शाळांच्यामधून नवीन नवीन काहीतरी शिकावं आणि त्याच्याविषयी जास्त तुमच्याकडून शिकावं, हा एक मोठा उद्देश घेऊन मी आपल्यासोबत या टीममध्ये आहे. 2 दिवस तुम्ही मला जे सहकार्य केलं आहे त्याबद्दल आभार मानतो सगळ्यांचे आणि आभार शेवटी होणारच आहेत आपले. त्याच्या आधी एक विनंती करतो की तुम्ही खूप चांगलं बोलताय, सगळेजण मगासपासून बोलतोय, पण तुम्हाला अडवलंय सगळे 2 मिनिटात, 5 वाक्यात, अगदी थोडक्यात.
आम्हाला जास्त अडवलं, आम्हाला जास्त अडवलं.
तर हा अडवलेला जो भाग आहे तो मुक्त आज आता आपण थोड्या वेळात करतोय. तुम्हाला ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल, आज, उद्या, परवा, त्या त्या वेळेला मनातलं सगळं या टीमबद्दल असेल, तुमच्या कामाबद्दल असेल किंवा ऑल सगळं हे या अभ्यास दौरा ग्रुपच्या वर लिहा. तो ग्रुप कुठं ब्लॉक केलेला नाही, ब्लॉक राहणार नाही. जोपर्यंत तुम्ही लिहित राहणार तोपर्यंत तो ग्रुप चालू राहील. मर्यादित कालावधी जरी असला तरी पुढच्या काळामध्ये यातले जे मूळ क्रिएटिव्ह टीममध्ये नाही आहेत त्या सर्वांनी मला तुमचे नंबर्स पाठवा, त्यामध्ये घ्यायचे आहेत.